वारंवार ह्याची तक्रार करून देखील मुंबई महानगरपालिका कोळीवाड्याकडे लक्ष देत नाही आणि असेच रस्ते संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहेत. हेमांगीताई आहेत, बाबू कोळीजी आहेत, आम्ही सगळेच इथे फिरत असताना एकच जाणवतं की रस्त्याचा भ्रष्टाचार एशनशीनी केलेला हा खरा आहे आणि हा डोळा देखत आहे. हे पैसे कोणाच्या खिशात गेले, कुठच्या कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात गेले? कदाचित हे सगळं दाखवल्यानंतर पुन्हा एकदा महापालिकेकडून अधिकाऱ्यांवर कारवाई होईल, पण एशनशीवर कारवाई कधी होणार, ईओडब्ल्यूची चौकशी कधी लागणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना कधी बेड्या ठोकणार, ह्याचं उत्तर आता मुख्यमंत्र्यांनी द्यावं आम्हाला.
सध्या मनोमिलनाची चर्चा आहे.
आदित्यजी, रस्त्यांचा
शंभर रस्त्यांचा
ज्या रस्त्यावर चालू आहेत आपण चाललो त्याच्यावरच चालू आहे आपण, रस्ता बदलू नको.
मनसेकडे तुम्हाला एक निमंत्रण देण्यात आलेलं आहे. मुंबई महापालिकेमध्ये लोकप्रतिनिधी नाही आहेत तर प्रति सभागृह वाढवणार आहे.
बघा, ऐका, मला वाटतं महत्वाची गोष्ट हीच आहे. आज रस्त्याचं जे आहे ते आहे. मला वाटतं दोन पक्षप्रमुख जे बोलतात ते आपल्या समोरच बोलतात.
कॉन्क्रिटीकरणाचा जर आपण मुद्दा काढला तर मग यंदा महापालिकेकडून असं सांगण्यात आलं आहे की कॉन्क्रिटीकरणामुळे जे रस्ते खड्डे बुजवण्याचं काम आहे त्याचा खर्च देखील कमी येऊ शकतो काही प्रमाणामध्ये.
मुख्य गोष्ट हीच आहे की कॉन्क्रिटीकरणचं काही प्रिन्सिपल्स असतात. मोठ्या रस्त्यांना कॉन्क्रिटीकरण केलं जातं जिथे आपल्या आपल्या मुंबईसारख्या रस्त्यांच्या खालती साधारणपणे बेचाळीस ते त्रेचाळीस युटिलिटीज असतात, त्यांच्याबरोबर कोऑर्डिनेट करून तुम्ही कॉन्क्रिटीकरण करता. असे जे छोटे रस्ते असतात, अरुंद रस्ते असतात, त्याच्यावर कुठेही कॉन्क्रिटीकरण न करता ॲस्फॉल्ट मॅस्टिकच केलं जातं. आणि काही काही ठिकाणी जसं ग्रामीण भागी असेल तिथे युटिलिटी रस्त्याखालती नाही आहे, तिथे व्हाईट टॉपिंग केलं जातं. पण हे एक हावरटपणा आपण बघत होतो गेले दोन वर्ष एशनशी सरकारमध्ये, ज्यांनी पैसे काढण्यासाठी आणि पैसे खाण्यासाठी स्वतःचं दुकान चालवण्यासाठी या कॉन्ट्रॅक्टरचं दुकान चालू केलेलं आहे.
कॉन्क्रिटीकरणासंदर्भात अधिवेशन चालू असताना बैठक देखील झालेली होती, मात्र त्याच्या पुढे काहीच नाही.
त्याच्यात किती वेळ आले होते बैठकीत? मला वाटतं सगळ्यांनी, मग पालकमंत्री मुंबई उपनगराचे ते पण स्वतःच्या रस्त्यांबद्दल बोलतायत, म्हणजे स्वतःकडे अधिकार असताना कशावर बोलत होते, काय बोलत होते मला माहित नाही, पण मी त्यांच्यावर बोलत नाही, त्यांना मदतीची गरज आहे, सायकोलॉजिकल हेल्पची गरज आहे.
पण खरंच कॉन्क्रिटीकरण
पण तुम्ही एक बघा, बांद्रा वेस्ट असेल, मुंबई उपनगर पूर्णपणे बघा, मुंबई शहरातला कॉन्ट्रॅक्टर पळून गेला होता, पण उपनगर जसं खोदून ठेवलेलं आहे आणि खोदून झाल्यानंतर जिथे काम झालंय, काय दर्जाचं काम झालंय हे आपण स्वतः जाऊन पहा.
खरंच असं वाटतंय कॉन्क्रिटी.